तर देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळीमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते.
महाशिवरात्रीचं पर्व आहे आणि आज त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या परळी येथील वैद्यनाथ मंदिरात भाविकांनी रात्रीपासूनच गर्दी केलेली आहे. रात्री बारा वाजल्यापासून जे आहे ती या ठिकाणी वैद्यनाथ प्रभूंची अलंकारिक पूजा करण्यात आली होती आणि अलंकारिक पूजेनंतर मंदिर जे आहे ते भाविकांसाठी खुले करण्यात आले होते. साधारण आपण जर बघितलं तर ज्या या ज्या रांगा आहेत आजच्या, या रांगा मंदिरपासून जे आहे ते पोलीस स्टेशन पर्यंत लागल्याचं समजतंय आणि देशभरातून भाविक वैद्यनाथाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. खरं पाहायला गेलं तर वैद्यनाथाचं स्पर्श दर्शनाला अतिशय महत्व आहे. मात्र आजचा जो दिवस आहे तो भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस आहे. याच अनुषंगाने अलंकारिक पूजा वैद्यनाथाला करण्यात आली आहे आणि याच पूजेचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक परळीत दाखल होत आहेत. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी वैद्यनाथ देवस्थान ट्रस्ट कडून भाविकांची कुठलीही गैरसोय होणे याची तयारी देखील करण्यात आलेली आहे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, परळी, बीड.